करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
राष्ट्रवादी काँग्रेसचा जो अजेंडा आहे, या अजेंडाला खूप मोठा प्रतिसाद कागल तालुक्यातल्या जनतेनं सुद्धा दिला आहे, असं म्हटलं तर काय वावगं होणार.
या निवडणुकीमुळे तुमचा विश्वास वाढलेला आहे. तुम्हाला असं वाटतं का की आता येत्या येणाऱ्या विधानसभेमध्ये उ- उद्धव ठाकरे ब- गटाचे शिवसेनेचे उमेदवार अ, मोठ्या फरकाने निवडून येतील आणि उमेदवार कोण असेल?
त्याविषयी आज बोलणं काय उचित नाही, योग्य वेळ आल्यावर त्याच्याबद्दल बोलू, एवढंच मी आपल्याला सांगेन.
कागलच्या कागलच्या लीड बद्दल अगोदरच भाष्य केलं होतं, त्याप्रमाणे आज लीड पडले, काय सांगाल याचं य- नेमकं कारण काय सांगाल?
दीड दीड लाखाचं मताधिक्य आपले विरोधी उमेदवार, महाराजांच्या विरोधी उमेदवार घेतील असे त्यांचं भाकीत होतं, परंतु दीड लाखाचं सोडून द्या, पंचवीस हजार सुद्धा मताधिक्य मिळणार नाही त्यांची, ही आमची खात्री होती आणि त्याप्रमाणे मतदार या विश्वासाला उतरलेत, त्याबद्दल मतदारांचं मी हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि श्रीमंत शाहू महाराजांचं मनापासून अभिनंदन करतो.